हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे शनिवार. शनिवारची सकाळची शाळा असल्यामुळे मुलं शाळेला गेलेली आहेत, मिस्टर पण गेलेले आहेत कॉलेजला. त्यानंतर काय आज स्वयंपाक तेवढा आवरला आहे, धुणं फरशी झाल्या आणि मगाशी मी मुलाची जी काय पांघरून आहेत ती गंजामध्येच मी घातलेली आहेत. भिजत गरम पाणी घातलं आणि सोडा घालून फक्त भिजत घातलेली आहेत, कारण आता तापातनं दोघं पण उठल्यात, म्हटलं धुवून पण टाकायला पाहिजे. दोन दिवस कसं, 2-3 दिवस म्हणण्यापेक्षा आठवडाभर ती आजारीच होती, त्यामुळे त्यांचं पण धुणं धुयाचं राहिलं होतं. आमचं तेवढं धुवून टाकलं होतं. दोघंजण काय ती देईनातच, थंडी वाजते घेऊ नको घेऊ नको म्हणत होती. मग जी काही ठेवणीतली अगोदरची होती ती थोडी काढलेली आहेत आणि ती घेतील आज अंगावरती, कारण वाळणार नाही. पाऊस पण यायला लागलाय, सारखा पाऊस येतोय जातोय, त्यामुळे काय धुयाला पण घेतलं नव्हतं. मग त्या दोघांची तेवढी आज धुवून टाकलेलं आहे मोठं धुणं. आता एकदम मोठ्या पातेल्यात गरम केलं तर मला काय उचलता येत नाही, निसटत्यात भांडी, म्हणून मी छोट्या छोट्या भांड्यातच गरम करायला ठेवले. आणि हा खाली गंज ठेवते आणि जी मोकळी मोकळी भांडी आहेत तीच मी ह्या कोपऱ्यामध्ये ठेवते, बेसिनच्या खाली कधी तरच लागतात तीच तेवढी इथे ठेवते. तर तिथे लग्नात आलेला मी गंज ठेवला होता, त्या गंजात आता मी मोठं धुणं धुणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी छोट्या छोट्या पातेल्यामध्ये गरम पाणी केलेलं आहे. अगोदर मी सोडा घातलेला आहे, रिन डिटर्जंट पावडर टाकलेली आहे आणि गरम पाणी जसं जमल तसं मी ओतलं आणि थोडं गारसुद्धा घातलं. आता त्यात मी 2 तास हे मोठं जे काय धुणं आहे ते भिजत घालणार. मोठ्या मोठ्या रगात भरपूर पाणी मावतं त्यामध्ये, मला ॲक्च्युली उचलता पण येणार नाही. आता मुलगा आल्यानंतरच त्याला आणि धरायला लावणार. आता हे भिजत घालणार, उन्हातच घातल्यामुळं ते पाणीसुद्धा गरम होतंय. लागलीच मी बेसिनच्या खालचं साहित्य काढलं आणि पुसूनसुद्धा घेतलेलं आहे, क्लीन केलेला आहे हा एरिया. तर असा आहे आत, इथे मी गंज ठेवते आणि ते जे काही काचेचे ग्लास असतात ते एका डब्यामध्ये भरलेले आहेत, जे आपल्याला मेमध्ये लागतात सरबतसाठी. मी काय केले, माझे ऑर्गनायझर नसल्यामुळे ते पेले काय केलेत मी काचेचे एका डब्यामध्ये पॅक करूनच ठेवलेले आहेत. आणि ते तेलाचा जो काय कॅन आहे तो आणि एखादा रिकामा डबा इथं ठेवते. आणि ईशान्य असल्यामुळे बाजू थोडंसं हलकंच ठेवायला लागते, म्हणून इथे जास्त काही साहित्य भरलेलं असं काय नसतंय. जी काही रिकामी मोकळीच माझ्या जो एक्स्ट्राची भांडी आहेत तीच इथे ठेवते. आणि इथे खाली तुम्ही बघू शकताय मी आपलं कांदे बटाट्याचा जो काही रॅक आहे माझा प्लास्टिकचा अगोदरचा, तोच मी अजून यूज करते. लग्न झाल्या झाल्या घेतला होता, तो इथे असतो.
रात्रीची काय भांडी घासली नाहीत कारण खूप थंडी आहे. शेतात घर असल्यामुळे पाय पण गारावतात, अंग पण दुखतंय गार पाण्यानं आणि तब्येत पण थोडी ठीक नाही. आणि आपली दसऱ्याची कामं सलग चालू आहेत. एक्स्ट्राची जेवढी भांडी होती तेवढी मी 2 दिवसात सगळी कवर केली आणि पोत्यात घालून वरच बांधली. आणि जेवढी लागतात रोजची तीच तेवढी मी ठेवल्यात, त्यातलीसुद्धा कधीतरीच लागतात, ती सगळी घासायला काढली होती. म्हटलं आता दुपारची वेळ आहे आणि थोडी काढूनच घेऊया, कसं कसं होतंय तसं लागलीच. आणि सोबतच आता वाजलेले आहेत ॲक्च्युली 3. म्हटलं मुलगा पण आला होता शाळेतून आणि थोडं रेस्ट पण घेतला होता. म्हटलं थोडं पाण्यातनं शेवटचं राहिले तेवढं काढूया म्हटलं. मी एकदा काढले पाण्यातून, पण स्वच्छ पाण्यातून शेवटचं काढायला लागणार होतं, त्याच्यासाठी मला थोडीशी त्याची मदत हवी होती. तर म्हटलं आई मी करतो, म्हणून मी काढलं लगेच, कारण बसलं की बसायचं होणार नाही तर राहिलं की राहूनच जाईल. संध्याकाळची आणि वेगवेगळी कामं दिवसभर चालूच होती. थोडं एडिटिंगचं पण काम चालू होतं सकाळपासून, ते केलंच. आणि थोडं माझं बिझनेसच्या पोस्ट बनवायच्या होत्या त्यासुद्धा बनवल्या. आणि मुलगा आलेला आहे मला मदत करण्यासाठी. तर दोघांना वरता आवरणा झालेलं, इतकं पाणी त्या मोठ्या आहे का ब्लँकेट आहे ते त्या ब्लँकेटमध्ये धरता पण येईना झालं. आणि आमच्याकडे मशीन पण नाही आहे. आणि मिस्टरांच्याकडनं म्हटलं मी बाहेरून धुवून घेऊया, नको म्हणाले तुझं तू धुवून काढ. त्यांनी काय ऐकलं नाही, तुमचं तुम्ही करा म्हणायला लागले. मग आम्ही दोघांनीच मिळून सगळं धुणं काढलं. मी थोडं मोठं होतं ते 2 दिवसापूर्वी थोडं मी एकटीनंच काढलं होतं. हे ॲक्च्युली मोठं ब्लँकेट होतं, पाणी पण खूपच जास्त मावलं त्यामध्ये. आता संध्याकाळची वेळ आहे 6ची, आता नितळल्यात रगा ह्या, म्हणजे ब्लँकेट मी वर आणलेलं आहे. आता टेरेसवरती आलेली आहे. आता धुणं थोडं खाली नितळूनच आत्ता आणून वर घातले, त्यात काय संध्याकाळी पांघरायला काय दुसरंच घेतील आणि उद्याच्यालाच वाळणार. तरी आज ऊन पडले, आज काय पाऊस अजिबात पडलेला नाही, पूर्ण कडकडीत ऊन आहे. आणि म्हटलं आता इव्हिनिंग वॉकसाठी वरती आलेली आहे. आणि खाली आता थोडीशी भांडी पडलेली ती घासली आणि आपलं हे लावलं, कुकर लावला, डाळ भात लावलेला आहे. आता मिस्टर भाजी काय आणतात ते बघणार, नाही तर मग वांगं करणार आहे. आणि चपात्यासुद्धा केलेल्या आहेत. तर इव्हिनिंग वॉक जरा संध्याकाळचा थोडासा एक 15 मिनटं तर करतेच रोज डेली, कधी दाखवत नाही कधी दाखवते, असं चाललेलं आहे. तर म्हटलं धुणं पण वाळले का नाही बघूया आणि इव्हिनिंग वॉक पण होईल माझा. आणि आजचा व्ह्यू बघू शकताय, खूप सुंदर दिसतंय.
आता लहान मुलाला पाहिजे झाले आता डोसे, म्हणजे आंबोळ्या म्हणतो आम्ही. मग आता भिजत घालायला लागेल. आता कसं तापातनं उठल्यावर प्रत्येक जणांचे काहीतरी काहीतरी चालू झाले. परवा मिसळ पाहिजे होती, मोठ्या मुलाला मिसळ केली, आता छोट्या मुलाला मला डोसे कर म्हणालाय. आता बटाटे तर नाही आहेत आणि कोण पण आणणार नाही, म्हणा लागला चटणी आणि डोसे कर, खोबरं आहे का नाही तर खोबरं आहे म्हटलं आणि हे करते म्हटलं चटणी आणि डोसे. पण आत्ता भिजत घातले की उद्या संध्याकाळीच होणार. त्याचा व्ह्यू तुम्हाला वरूनचा दाखवते. ढग खूप छान आलेले आहेत. वातावरण आजचं खूप छान आहे, पाऊस नसल्यामुळे मस्त वाटत आहे आज. आणि हा बाहेरचा व्ह्यू संध्याकाळचा, ॲक्च्युली आता 6 वाजायची टायमिंग झालेली आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाला चपाती, भात, आमटी डाळीची आणि फ्लावरची भाजी केलेली आहे. तर बघितला तुम्ही संध्याकाळी स्वयंपाकाला चपाती, भाजी फ्लावरची केल्या, डाळीची आमटी आणि भात पण केलेला आहे. आता आम्ही जेवण घेणार. आणि मगाचपासून कसं 8पर्यंत मीटिंग होती, क्लायंट आलेले होते त्यामुळे आपल्या ऑफिसमध्ये. आणि 8 नंतर मग मी स्वयंपाकाला स्टार्ट केलं. कसं पण आपण काम करायला लागले, खडखड खडखड आवाज सगळा त्या क्लायंटला काही समजणार नाही आणि काय नाही, म्हणून एकदम शांत वातावरणात सांगितलेली गोष्ट कधीही नेहमी लक्षात राहते. नाहीतर don't disturb me option मला आठवतंय, don't disturb me option जर असला तर जी व्यक्ती पुढच्या व्यक्तीला जे काही सांगायचं आपल्याला ते व्यवस्थित ऐकून घेईल. नंतर सगळं कामकाज चालू आहे आणि खाड खाड आवाज केला तर काय त्यांना समजणार नाही, म्हणून मी बराच वेळ लेटनंच केलं जेवण. पण आत्ता वाजलेले आहेत 9. आता मिस्टर गेलेले आहेत मारुतीला देवाला, त्यांचा शनिवार असतोय म्हणून देवाला नेहमीच जातात, तेल घालतात आणि येतात नमस्कार करून. तर आजचा vlog इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.